अवैध विदेशी दारू विक्री करणारा शुभम गौतमरावजी देशभ्रतार वय 24 यास मुद्देमालासह माधवनगर ते कोल्हापूर जाणाऱ्या रोडवर विठ्ठल रुक्मिणी मंदिरासमोर ताब्यात घेतले. त्याच्यावर संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोल्हापूर सुवर्णा हॉटेलजवळ राहणारा संशयित शुभम देशभ्रतार हा पांढऱ्या पिशवीमध्ये 2880 रुपये किमतीचे बियर 330 मिलीच्या 24 सीलबंद बाटल्या, प्रत्येक बाटलीची किंमत 120 रुपये विक्री दराप्रमाणे विदेशी दारूच्या 180 मिलीच्या 39 बाटल्या, विदेशी 90 मिलीच्या 30 बाटल्या असा विदेशी दारूचा 93 बाटल्या 10,560 रुपये किमतीच्या पिशवीसह माल वाहतुकीचा किंवा विक्रीचा परवाना नसताना बेकायदा बिगर परवाना त्याची विक्री करण्याच्या उद्देशाने जवळ बाळगलेल्या स्थितीत संजयनगर पोलिसांना माधवनगर ते कोल्हापूर जाणाऱ्या रोडवर विठ्ठल रुक्मिणी मंदिरासमोरून मिळून आला. पोलिसांनी संशयित शुभम यास ताब्यात घेऊन मुद्देमाल जप्त केला. 7 जुलै रोजी सकाळी 11:45 वाजण्याच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल सचिन वडगावे यांच्या फिर्यादीवरून संशयित शुभम याच्यावर संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.